कलाकार म्हणून तेच जास्त एक्सायटिंग आहे की प्रत्येक सीन हा चॅलेंजिंग आहे. तिचं आईबरोबरचं वेगळं इक्वेशन आहे, तिचं अभिषेक बरोबरचं वेगळं इक्वेशन आहे.
एकतर तो फॅमिली ओरिएंटेड माणूस आहे आणि अ, ज्या पॉईंटला काही गोष्टी त्याच्या समोर येतात की फॅमिलीला त्रास होतोय, त्यावेळेला त्याचा तो चेंज आहे जो की कथेमध्ये पुढे येणार आहे.
कॉन्स्टंट आमचं कम्युनिकेशन खूप चांगलं आहे किंवा मला तरी पर्सनली त्याचं व्हॅलिडेशन असणं हे खूप जास्त महत्त्वाचं वाटतं.
शिवानीला दोन्ही प्रोमो खूप आवडले. एकतर आम्ही खूप आतुरतेने प्रोमोची वाट बघत होतो की कधी येणार आहे, कधी येणार आहे, आणि ज्यावेळेला आला त्यावेळेला तिला दोन्ही प्रोमो खूप आवडले.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कलर्स मराठीवर दुर्गा ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत एक सुंदर अशी जोडी आहे. कशा आहात तुम्ही सगळे?
आम्ही मस्त आहोत. तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त आहे आणि पहिलीच दोघांची लीड असलेली मालिका, किती एक्साइटमेंट लेवल आहे का, जबाबदारी पण आहे?
खूप एक्सायटेड आहोत आम्ही. मुळात एखादा लीड कॅरेक्टर साकारता येणं आणि ते सुद्धा दुर्गासारखं is a blessing असं मला वाटतं, कारण खतरनाक कॅरेक्टर आहे का ते. म्हणजे जशी गोष्ट पुढे उलगडत जाईल तसं तुम्हाला लक्षात येईलच की तिचे काय काय तिच्या कॅरेक्टर्सला पैलू आहेत वेगवेगळे. पण रिस्पॉन्सिबिलिटी पण तितकीच आहे, कारण आम्ही फक्त स्वतःला रिप्रेझेंट करत नाही आहोत असं वाटतं की या गोष्टीतनं काहीतरी वेगळं सांगायचा, वेगळं द्यायचा प्रयत्न करतोय. सो ते सुद्धा लोक ॲक्सेप्ट करतील नाही करतील ह्याची धाकधूक पण आहे आणि एक्साइटमेंट पण आहे.
पण इतक्या भूमिका याच्या आधी पण केल्यात, लोकमान्यामध्ये काम केलं आहेस, तर अशा भूमिका केल्याच्या नंतर आपण हीच भूमिका करावी किंवा अशा शेडची भूमिका करावी हे कुठे सुचलं?
ॲक्च्युली लोकमान्य नंतर मी चांगलं काम शोधत होतो आणि ऑफर्स येत होत्या बऱ्यापैकी, पण समहाऊ ते मला वाटत नव्हतं की हे करावं. आणि ज्यावेळेला अ, सचिन सरांचा फोन आला आणि त्यांनी ही गोष्ट सांगितली, तर मला मुळात ही गोष्ट आवडली आणि अ, त्यांनी ती पूर्ण गोष्ट मला सांगितली शेवटपर्यंत आणि मला असं झालं की हां, रायटरला क्लॅरिटी आहे की आपल्याला काय दाखवायचं आहे शेवट. सो आणि गोष्ट पण तशी आहे, रिव्हेंज ड्रामा आहे, तर अ, मला असं झालं की सर मला करायला आवडेल हे काम आणि त्यामुळे आता मजा येते, बघू कसं काय पुढे उलगडत आहे.
पण दुर्गाचे आम्हाला खूप वेगवेगळ्या शेड्स पाहायला मिळतात, म्हणजे ती कुठेतरी आईलाही सांभाळते, कुठेतरी सूटही घेते आणि कुठेतरी अ, नवऱ्यालाही सांभाळणार किंवा ती घराची जबाबदारीही सांभाळणार. सगळं कसं मॅनेज करते त्या शूटिंगमध्ये की हे कॅरेक्टर असं, हे कॅरेक्टर असं आणि हे कॅरेक्टर?
नाही, खरंच थोडीशी तारांबळ उडते, I won't लाय, पण चॅलेंजिंग आहे ना. आणि I think एक कलाकार म्हणून तेच जास्त एक्सायटिंग आहे की प्रत्येक सीन हा चॅलेंजिंग आहे. तिचं आईबरोबरचं वेगळं इक्वेशन आहे, तिचं अभिषेक बरोबरचं वेगळं इक्वेशन आहे. मग जेव्हा ती दादासाहेब आणि माईसाहेबांशी इंटरॅक्ट करते तेव्हा कम्प्लिटली टँजंट जातं ते. सो तरीसुद्धा एक अ, त्याच्यामध्ये एक संध अशी एक तार शोधण्याचा आणि तरीसुद्धा वेगवेगळे पैलू दाखवण्याचा हा माझा एक स्ट्रगल, स्ट्रगल नाही म्हणता येणार पण प्रयत्न चालू आहे आणि I hope तो लोकांपर्यंत तितक्याच इंटेन्सिटीने पोचेल.
खरंच पोहोचेल, पण अ, असं आहे ना की तिच्याकडे अशा वेगवेगळ्या आहेत, बट आम्हाला अभिषेक कसा उलगडताना दिसणार आहे आम्हाला माहिती.
अभिषेक जसा एक चार्मिंग आणि एक लवेबल बॉय आहे, कॅरेक्टर आहे, तर सुरुवातीला तो त्या ह्यानीच वावरतोय सगळीकडे, पण हळूहळू गोष्ट जशी पुढे जाते आणि एकतर तो फॅमिली ओरिएंटेड माणूस आहे आणि अ, ज्या पॉईंटला काही गोष्टी त्याच्या समोर येतात की फॅमिलीला त्रास होतोय, त्यावेळेला त्याचा तो चेंज आहे जो की कथेमध्ये पुढे येणार आहे थोड्या दिवसांनी आणि त्याच्यानंतर त्याच्या गोष्टी एक एक अ, त्याचे हे बघायला मिळतील तुम्हाला.
तो असं म्हणाला की चार्मिंग आणि लवेबल, ऑफ स्क्रीन पण तो तसाच आहे.
नाही आहे, अजिबात नाही आहे.
<laughs> नाही, तो स्वतःला डाऊन प्ले करतोय, पण he is a very sweet guy. म्हणजे अ, एक खूप उत्तम असा को ॲक्टर मला मिळाला आहे, त्यामुळे काम माझं पर्सनली खूप सोपं होतं आणि he is quite charming when he wants to be, <laughs> he selectively charming.
हां.
ते खरंच आहे, बट तिला पहिल्यांदा भेटला तेव्हा कशी वाटली की आता पण तोच बॉन्ड आहे तुमचा?
नाही, बॉन्ड आमचा पहिल्या डेपासून आम्ही ॲक्च्युली बॉन्ड आम्हाला क्रिएट करायची वेळच नाही आली, कारण तो झाला बोलणं बोलता बोलता. एक तर दोघंही पुण्याचे आहोत, त्यामुळे तो एक सॉफ्ट कॉर्नर आहे की यार आपली बंदी आहे, आप आपल्या गावाची बंदी आहे असं झालं. त्यामुळे बॉन्ड असं क्रिएट करायला लागलं नाही. सुरुवातीला मला झालं होतं, कारण अ, ते जे कॅरेक्टर आहे ते खूप मॅच्युअर्ड आणि असं कॅरेक्टर आहे, इंटेन्स कॅरेक्टर आहे आणि ही खूप अशी बबली आहे, हसताना वगैरे गोड दिसते, खळी पडते तिच्या गालामध्ये वगैरे असं आहे. सो मला असं झालं होतं की ती कसं करणार आहे, पण ज्या वेळेला आम्ही एकत्र सीन करायला सुरुवात केली आणि अ, हळूहळू गोष्टी घडत गेल्या पुढे, त्यावेळेला तिच्यात एक मॅच्युरिटी आहे, म्हणजे तिचं वय आणि हे सगळं बाजूला ठेवून कामाची सेन्सिबिलिटी तिला आहे आणि तिला गोष्टी समजतात, समज आहे तिला. इव्हन डिरेक्टरनी उद्या कुठली गोष्ट सांगितली तिला चेंज किंवा असं नाही असं करायचं, तर तिला का करायचं हे सांगायला लागत नाही, कारण तिला डोक्यात ते माहिती असतं की हे का सांगितलं आपल्याला आणि ते त्या दृष्टीनं ते इम्प्लिमेंट करते, which is खरंच चांगली गोष्ट आहे तिच्या बाबतीतली आणि मला ती फार आवडते. म्हणजे मी कधी तिला बोललो नाही, आज पहिल्यांदा बोलतोय, <laughs> पण ते ते चांगलं आहे तिच्या बाबतीत.
बास आता रडीन मी.
पण मला एक विचारायला आवडेल, प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर बाबांनी केलेली ती पोस्ट, म्हणजे घरून खूप सपोर्ट आहे हे आधीपासून सगळ्यांना माहिती आहे, पण बाबांनी व्यक्त झालं, बाबा व्यक्त झाल्यावर तेव्हा काय वाटलं मनात?
एक तर खूप छान वाटलं. मुळात बाबा माझा खूप रिझर्वड आहे, त्यामुळे तो पटकन अ, बाहेर एस्पेशली सोसायटीमध्ये तो खूप बोलायला जात नाही हे किंवा एक्सप्रेस होत नाही. पण अ, कॉन्स्टंट आमचं कम्युनिकेशन खूप चांगलं आहे किंवा मला तरी पर्सनली त्याचं व्हॅलिडेशन असणं हे खूप जास्त महत्त्वाचं वाटतं आणि ते कायमच मिळतं. आणि जेव्हा तो असं काहीतरी करतो तेव्हा असं की ओके <laughs> thank you. असं खूप काय म्हणतात, I am still that two year old kid की बाबाच्या अंगाखांद्यावर खेळणार आहे, मग हां बाबा आहे मग ठीक आहे असं होतं.
पण शिवानीने प्रोमो पाहिल्याच्या नंतर काही रिॲक्शन, कॉम्प्लिमेंट काय दिलं?
आह, शिवानीला दोन्ही प्रोमो खूप आवडले. एकतर आम्ही खूप आतुरतेने प्रोमोची वाट बघत होतो की कधी येणार आहे, कधी येणार आहे, आणि ज्यावेळेला आला त्यावेळेला तिला दोन्ही प्रोमो खूप आवडले आणि तिला असं वाटलं की नाही, मग ती मला म्हटली की अंबर नाही, वेगळी गोष्ट वाटते, अँड she is happy की एका चांगल्या गोष्टीचा भाग मला होता आलं आहे. आणि
पण आता प्रोमोमध्ये आम्ही पाहिलं की मिरवणुकीत तिच्या प्रेमात पडतो, मंदिरात पडतो, तर शिवानीच्या प्रेमात कोणत्या ठिकाणी पडलेलास की ती जागा कोणती?
कमॉन यार, <laughs> मी थोडा रिझर्वड आहे पर्सनल लाईफ बाबतीत, पण ठीक आहे. अं, आम्ही एका कॅफेमध्ये भेटायचो आणि आम्ही मित्र होतो आधीपासून, पण तिची अं, मालिका संपली राजा राणी आणि माझाही रंग माझा संपलं. सो आम्ही एका कॉमन फ्रेंड थ्रू एका शॉर्ट फिल्मसाठी भेटलो होतो आणि आम्ही गेले अनेक वर्ष ओळखतोय पुण्यात असल्यामुळे, पण शॉर्ट फिल्ममुळे आम्ही रोज भेटायला लागलो, कॉन्व्हर्सेशन व्हायला लागलं. शॉर्ट फिल्म तर काही झाली नाही, पण वेगळीच फिल्म सुरू झाली त्यामुळे. <laughs>
पण दुर्गा आणि तुझ्यातल्या काही सिमिलरिटीज सांगशील का, की दुर्गामध्ये पण हे आहे आणि माझ्यातही आहे?
एक थोडीशी स्वतःला प्रूव्ह करायची जी धडपड आहे ती बहुतेक दोघांमध्ये कॉमन आहे किंवा तिचे थॉट्स, तिच्या थॉट्सना खूप क्लॅरिटी असते आणि ती का असते हे मला कळू शकतं. मे बी माझी थॉट प्रोसेस थोडीशी सिमिलर जाते, पण अगेन I think Rumani म्हणून मला दुर्गाकडनं इन्स्पायर व्हायला खूप गोष्टी जसं मी प्ले करत होते तशा अशा मला मिळत गेल्या की जस्ट आपण आपल्या मतावर ठाम होणं वेगळं आणि त्याच्यावरती अंमलबजावणी त्याची करणं हे वेगळं, आणि जे दुर्गा करते, सो I think ते थोडंसं मी शिकू शकते तिच्याकडून.
पण इथे तू सूड घेतेस, जेव्हा खरंच रुमानीला राग येतो तेव्हा ती कशी व्यक्त होते?
<laughs> नाही, एकतर मी बोलत नाही, मला माझा माझा वेळ लागतो किंवा I am an angry crier. मला राग आला की मी रडायला लागते आणि मग मला बोलणं अवघड होऊन जातं. सो पटकन रिॲक्ट मी नाही करत किंवा तणतणाट केलाय, भांडी फेकलेत वगैरे असं माझं होत नाही, अनलेस खूप एक्स्ट्रीम होतं आणि मग फक्त मला एक माझी स्पेस लागते, मला मला शांत होऊ दे, मग मी तुझ्याशी येऊन बोलते, मग तुला बघते, पण शांततेत होतं ते सगळं, फार आरडाओरडा नसतो.
पण तुझ्या खऱ्या आयुष्यातली दुर्गा शिवानी कशी व्यक्त होते राग?
ती दुर्गा नाही आहे खऱ्या आयुष्यातली, लक्ष्मी आहे माझी.
नका बाई.
त्यामुळे <laughs> ती आल्याने खूप गोष्टी बदलल्या आयुष्यात आणि एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह मिळाला आयुष्याला. त्यामुळे दुर्गा तर नक्कीच नाही होते कधी कधी दुर्गा ती, पण लक्ष्मी जास्त आहे ती.
पण तुमच्यासह आम्हाला सहकलाकार एवढे छान पाहायला मिळतात, तर त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे तुमचा?
आ, सगळे कलाकार चांगले आहेत.
वृंदाताई आहे, शिल्पाताई आहे, राजूदादा आहे, स्तवन आहे, नम्रता आहे, वैभवला आपण भेटलं. अ, सगळी टीम चांगली आहे आमची आणि अ, हे सिनियर ॲक्टर्स असल्यामुळे अ, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या त्यांच्याकडनं. अ, वृंदाताईबरोबर माझा सीन नाही झाला, पण अ, शिल्पाताई आणि राजूदादा यांनी इतकी वर्ष काम केलं आणि त्यांच्याकडनं बऱ्यापैकी गोष्टी शिकायला मिळाल्या, त्यामुळे ब्लेस्ड होतो आम्ही.
तू काय सांगशील की बाकीच्यांसोबत काम करताना धम्माल मस्ती काही किस्से घडतात का सेटवर?
अजून ती वेळ नाही आली आमच्यावरती किस्से घडतील.
<laughs> हां, किंवा जे घडले ते आमच्यापुरते असे छान मर्यादित असं मला वाटतं. पण अ, मला असं वाटतं की कुठलीही अ, गोष्ट छानपणे पोर्ट्रे व्हायला किंवा कुठलाही प्रोजेक्ट सक्सेसफुल व्हायला जी अ, मंडळी काम करतायत तिथे ती चांगली असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण नाही म्हटलं तरी ते आपल्याला ऑनस्क्रीन रिफ्लेक्ट होतं. आणि अ, जसं आमच्यात बॉन्ड आपसुकपणे क्रिएट झाला, काही कष्ट नाही घ्यावे लागले, तसेच आम्ही एक एक कॅरेक्टरला असं भेटत गेलो, अच्छा हे कॅरेक्टर हे, अच्छा हे नम्रता असेल, सवन असेल किंवा अ, हर्षला असेल, राजूदादा, वृंदाताई, सगळेच. तर खूप जस्ट बोलता बोलता सहजपणे झालेली मैत्री आहे. त्याच्यात अननेसेसरीली उगीचच कोणीतरी एफर्ट्स घेतलेत वगैरे असं नाही झालं आणि ते खूप जेन्युइन.
आणि याचं क्रेडिट आमच्या सॉरी याचं क्रेडिट आमच्या प्रोडक्शन टीमला पण जातं की अ, त्यांनी वातावरण सेटवर असं ठेवलं आहे की it's like a family.
ॲब्सोल्युटली.
तुम्ही या, तुम्ही काम करा, आपण टाइमपास करत करत काम करू आणि तुम्ही घरी जा तुमच्या. त्यामुळे कुठेही असं वाटत नाही की आपण कामाला आलो आहे किंवा अरे यार आता काय कॉल टाईम आला आहे, असं कधी होत नाही. आम्ही उलट एक्सायटेड असतो की यार उद्याचा कॉल टाईम काय, आपल्याला काय सीन करायला मिळणार आहे. त्यामुळं चांगली प्रोडक्शन टीम मिळणंसुद्धा खूप गरजेचं आहे. चांगला डिरेक्टर मिळणं, प्रोड्युसर मिळणं चांगलं, की जे प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात, आमचं ऐकून घेतात. सो त्या बाबतीत आम्ही खरंच नशीबवान आहोत.
खरंच अजून गप्पा मारायला आवडतील, पण आता <laughs> जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
हो, आम्हाला
काय एवढंच सांगते की दुर्गा ही मालिका आणि सात वाजता कलर्स मराठीवर येते. काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. I hope, we all hope की तुम्हाला नक्की आवडेल. प्लीज बघा, तुमच्या प्रति प्रतिक्रिया कळवा.
Thank you so much.
Thank you so much आणि all the very best.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.